नाव सांगा पूर्ण.
इस्माईल पटेल.
राहायला कुठं आहेत?
गालिबनगर.
गालिबनगर. वय किती आहे?
वय पंचावन्न.
पंचावन्न. अं, श्रीखंडेच्या स्वामी समर्थ मंदिरावर अं, पंचगव्य चिकित्सा घेण्यासाठी जे काय तुम्हाला पित्त, ॲसिडिटी आणि पचनक्रिया बिघडलेली होती आणि जे काय आळस आलता, कमजोरी आलती, ह्याच्यामध्ये तुम्हाला अं, जे काय श्रीखंडेकडून अं, तो जे काय औषधं घेत दिली तुम्हाला टॉनिकची वगैरे अमृत संजीवनीची, त्या औषधामधून तुम्हाला किती दिवसामध्ये किती फरक पडला तुमच्या शब्दामध्ये सांगा.
हं.
बाकीच्या लो ग्राहकांना म्हणजे प- प- रुग्णांना आपल्याला अनुभव पाठवायचा आहे.
मला तीन चार दिवसातच त्याचा फरक जाणवला पूर्ण.
चार दिवसामध्ये जाणवला?
हं, थकवाट असा ते जाणवत होता, ते आता थकवाट ते जाणवत नाही, फ्रेश वाटतंय.
जाणवत नाही. हां.
ॲसिडिटीचं तर खूप प्रमाणात होतं मला, ते ॲसिडिटी एकदम कमी झाली आता.
शंभर टक्के कमी झाली.
शंभर टक्के कमी झाली ॲसिडिटी.
हां हां. आणि अं, बाकी पुन्हा आळ आळस जी काय येत होता त्याचं?
आळस ते येत होता, आता असं काय वाटत नाही मला, फ्रेश वाटतंय.
हां, पोटसाप.
पहिलं आळस यायचं सारखं, बसलं की कुठं बी एकदम सुस्त राहायचं.
हां हां हां.
आता जाणवत नाही तसं काय.
चार दिवसामध्ये तो फरक पडला.
फरक पडला.
आणि तुमचं पुन्हा आणखीन काय का ह्याचं प पचनक्रिया काय काय झाली? पोट साफ व्हायला लागले?
हा, पोट एकदम आता चांगलं साफ व्हायला लागलं, पहिलं होत नव्हता.
पो पोट साफ होत नव्हतं, पचनक्रिया चांगली झाली आता.
चांगलं झाले.
आणि सगळं सगळ्या जे काय समस्या होत्या, अंगात कमजोरी आली होती ती पण त- त- उत्साह वाढला, एनर्जीची
हम्म. उत्साह वाढला, एनर्जी पिन चांगली झाली.
फिलिंग चांगली झाली.
हम्म.
मग हे बाकीच्या लोकांनाही सांगा की बाबा असे असे औषधं आहेत, आयुर्वेदिक औषधं आहेत आणि कुठलाही आजार असला तर त्या आजाराला बुडा तोडून फक्त तीन ते चार दिवसामध्ये फरक पडला तुम्हाला.
हम्म, तीन ते चार दिवसात हे चांगलं आहे, सगळ्यांना घ्यावं हे माझी इच्छा आहे.
ह्याच्या हां हां. आणि ह्याच्या अगोदर तुम्ही किती दवाखाने केले ह्या आजारासाठी?
हे ॲसिडिटीचे भरपूर दररोज गोळी खायची मी एक ना एक.
हां हां हां.
हम्म.
पण त्यांना इलाज झाले नव्हते.
हे झा हिला झालं नाही ते.
किती वर्षापासून त्रास होता तुम्हाला?
हे कमीत कमी आता दहा पंधरा वर्षापासून ॲसिडिटीचा त्रास होता.
हां. तर तुमचं गाव गाव कुठलं आहे पूर्ण?
उस्मानाबाद.
उस्मानाबाद जिल्हा.
हम्म, जिल्हा उस्मानाबाद.
हां, या ठिकाणाहून तुम्ही बोलतात.
हा.
तर हे सगळ्यांना सांगा अनुभव. वरोडा रोडला श्री स्वामी समर्थ अ, अमृत संजीवनी पंचगव्य चिकित्सालय आहे. त्या ठिकाणी सर्वच प्रकारच्या रोगावर मुळातून उपचार केले जातात.
हम्म.
आयुर्वेदिक औषध टॉनिक दिले जातात, आयुर् आयुर्वेदिक सप्लिमेंट दिलं जातं आणि त्या ठिकाणाहून सगळे आजार दुरुस्त केले जातात. धन्यवाद.
चालेल. हम्म.
ओके.